या प्राचीला बरं वाटत नाही अरे बापरे काय झालं काळजीच कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या मायेची गरज ताई पोटात खूप दुखतय घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस Amin. <muchas> मुलगी एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा स्त्रियांना मिळत आई बाबा ही शाळेत पहिली आहे आई कुठे असतो आज आपल्या प्राचीला पाहायला पाहुणे मंडळी येणार आहे जा तयारीला लागाय अहो पण किती लहान किती माणसांना जेवढं सांगितलं जात तेवढंच करावं ऐकलंच ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार तुम्हाला सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही दारी तू नशीना सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुण आहे कस सांगू कसं शिकव तुला